हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण बनवणार आहे कडाची आमटी आणि त्याच्यासोबत वड्या बनवणार आहे. कडाची आमटी आणि वड्या याला आपण बोलतो येसूर वड्या. तर चला आज आपण बनवणार आहे येसूर वड्या. तर चला आपलं ही जुनी पारंपरिक पद्धतीची येसूर वडी आहे. तर हे मी बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. दोन तीन लवंगा घेतलेल्या आहे आणि हे सर्वजण मी भाजून घेतलेलं आहे. तीळ, जिरे आणि खोबरं किसून घेतलेलं होतं. कांदा काळसर भाजून घेतला आणि याचा तेलाचा खूप कमी प्रमाणात वापर केलेला आहे मी, कारण की आपल्याला ते कडू होत नाही आहे आणि भाजताना तेलाचा खूप कमी प्रमाणात वापर करायचा आणि कमी गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे कडू आपले मसाले लागत नाही. तर चला आता आपण ना त्याला पीठ घेऊया. आपल्याला जे आपल्याला वड्या बनवायच्यात ना त्यासाठी आपण पीठ घेणार आहेत. तर बघू शकता तुम्ही जेवढ्या तुम्हाला पाहिजे तेवढं पीठ घेऊ शकतात. मीठ हळद टाकून घ्यायची त्यामध्ये आणि थोडं थोडं करून त्याला आपल्याला पतलं करायचं आहे. जास्त पतलं पण नाही करायचं, आपल्याला त्याचं असं घट्ट पिठलं बनवायचं. आपण जसं घट्ट शिरा बनवतो त्या टाईपमध्ये आपण याला बनवून घेणार आहेत. तुम्हाला जेवढं वडी करायची कमी जास्त तुम्ही त्यानुसार पीठ घेऊ शकतात. आम्हाला थोडी वडी करायची होती म्हणून मी थोडं पीठ घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही या कढईला मी तेल लावून घेतलेलं आहे छानपैकी आणि दोन पळ्या मी तेल टाकून घेतलं होतं यामध्ये आणि बारीक गॅसवर क कढई ठेवलेली होती मी आणि गॅसवर कमीच गॅसवरती करायचं, कारण की फास्ट गॅसवर केल्यामुळं गाठी तयार बनतात लगेच. आपण जर ज्यावेळेस पीठ टाकलं त्यावेळेस गाठी गाठी बनायला लागतात. तर कमी याच्यामध्ये छानपैकी आपण याला ना छान हलवून घेणार आहेत, म्हणजे आपल्या गाठी वगैरे छानपैकी फुटून जातील. तर बघा हे उलटण्यानं मी छानपैकी असं त्याला हटून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही ह्या घट्ट अशा प्रकारे ते झालेलं आहे. कमी गॅसवरतीच होऊ द्यायचं, म्हणजे आपल्याला जे <clears throat> आजूबाजूचं आहे ना ते व्यवस्थित क काढून घ्यायचं आणि कमी गॅसवर झाल्यामुळं ना करपतही नाही आणि छानपैकी आपली वडी पण लागती आणि पीठ पण छानपैकी ते आपल्या कच्चं पण राहत नाही, छानपैकी तयार होऊन जातं. तर मी ताट घेतलं, ताटाला इथं तेल लावून घेतलं होतं थोडंसं आणि ते तयार झालेले आपल्या बेसन वडीच्या न तयार झालेल्या वड्या आपण ना आता ते बनवण्यासाठी हे गरम गरमच काढून घ्यायचं असतं, म्हणजे थंड झाल्यावर आपल्याला ते बनवता येत नाही आहे. तर बघू शकता तुम्ही याला मी गरम गरम थापून घेत आहे. थापून घेतल्याच्या नंतर यावरती आपण ना थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे साईडला. तर थापून घेतलं होतं, थंड झालेलं आहे आणि यावरती ना कोथिंबीर टाकून दिलेली आहे मी बारीक कापून छानपैकी. तर तुम्ही बघू शकता कोथिंबीर अशी टाकलेली आहे. आणि मी जे पीठ भिजवायला घेतलेलं होतं ते बाऊल मी तसाच ठेवलेला होता, त्याला बेसन पीठ होतं आणि मोकळं कालवायसाठी पण छान होतं. तर आता मी मसाला पूर्ण त्याचा काढून घेतलेला होता मिक्सरला, एका वाटीत काढून घेतल्याच्या नंतर मी कढई इथं तापायला ठेवली होती आणि तापायला ठेवल्याच्या नंतर मी याच्यात तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे. माझी कढई खूप खोल आहे, मोठी कढई आहे खूप, म्हणून त्यामध्ये तेल कमी प्रमाणात दिसतं, पण बघू शकता तुम्ही. मग मी हळद आणि ते तिखट घेतलेलं होतं, मीठ टाकलं आणि त्याला फ्राय करून घेतलं जिरे टाकून थोडेसे. तर बघू शकता तुम्ही आपली कटा कडाची आमटी किती छान झालेली आहे.
तर याला एवढा छान वास येतोय ना, तर खमंग असा वास येतोय. थोडीशी मी कच्ची कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. खूप छान वास दिसते. तुम्ही ना नॉनव्हेजच्या भाजीला पण विसरून जाता आणि एवढी छान भाजी लागती नाही. तर तुम्ही नक्कीच एक दिवस ही भाजी खाल्ली ना तर तुम्ही नेहमी बनवता आणि एवढी छान भाजी आहे ही. तर चला, आणि ही भाजी ना आपल्या पारंपरिक जुन्या पद्धतीची भाजी आहे, कारण आता आजकाल एवढी भाजी नाही बनवल्या जाती. तर बघू शकता तुम्ही, ही इतकी खमंग, तुम्ही एक वेळेस बनवली तर बार बार बनवता, एवढी खमंग भाजी आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली कटाची आमटी एवढी छान झालेली आहे. तुम्ही हॉटेलला पण विसरून जाता, हॉटेलच्या भाजीला पण एवढी छान भाजी झालेली आहे आपली. तर बघू शकता तुम्ही, ही वडी यामध्ये टाकून खायची असती. आपण एका वाटीमध्ये कशामध्ये आपण जेवणावेळेस घेतलं नाही कडाची आमटी, त्यावेळी त्यामध्ये आपण हे वडी त्यामध्ये टाकून घ्यायची जेवता वेळेस. तर तुम्ही बघू शकता, तर एवढं मी बाऊन भरून छान केलेलं आहे. एक तांब्याभर रस्सा असेल ह्या टाईपनं मी ते कडाच्या आमटीचा रस्सा बनवून घेतलेला आहे. कारण तुमच्याकडे जास्त मेंबर असेल तर तुम्ही त्याचं साहित्य वाढून करू शकता. तर चला तर.